सिल्लोड तालुक्यातील बोरगाव बाजार येथे मागील सहा ते सात पिढ्यांपासून मराठा व राजपूत समाजाचा बैल पोळा मानावरून नेहमीच पोळ्याच्या दिवशी वादविवाद होत असे. परंतु यावर्षी उपसरपंच तथा तंटामुक्त समिती अध्यक्ष दत्ता चव्हाण यांनी पुढाकार घेत दोन्ही समाजातील लहान मोठ्या वरिष्ठांना एकत्र घेत हा सहा सात पिढ्यापासून चालत आलेला वाद सामंजस्याने बसून मिटवला. यावेळी सर्व शेतकरी व गावकऱ्यांनी आपल्या बैलांना सजवून नदीकाठावरील मारुती मंदिरावर आणले. यावर्षीचा बैलपोळा मान हा भाऊसाहेब साखरे यांच्या बैलाला देण्यात आला. मानाच्या बैलाचे पूजन करून ब पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सहा सात पिढ्यांपासून चालत आलेल्या वादावर पडदा टाकला. यावेळी सरपंच सत्तार बागवान, उपसरपंच दत्ता चव्हाण, बीट जमादार विष्णू कोल्हे, लक्ष्मण साखरे, प्रवीण उमरिया, महेंद्र चव्हाण, पोलीस पाटील योगेश उमरिया, गावकरी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S J news bureau report.